Mahakumbh मेळाव्याला आजपासून सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी दीड कोटी भाविक आणि साधूंनी स्नान केलं. याच दरम्यान महाकुंभ मेळ्यात एका सुंदर साध्वीची उपस्थिती सर्वांच्या नजरेत भरली. सर्व कॅमेरे तिच्याकडे वळले आणि सोशल मीडियावर तिचे व्हिडिओ झपाट्याने व्हायरल झाले. ती तरुणी स्वतःला साध्वी असल्याचं सांगत होती, मात्र लवकरच तिचे खरे रूप सगळ्यांसमोर आलं. प्रसार माध्यमांनी तिचा इंटरव्ह्यू घेण्यास सुरुवात केली असता ती तरुणी स्वतःला साध्वी असल्याचं सांगत होती, मात्र लवकरच तिचे खरे रूप सर्वांसमोर आले. प्रसार माध्यमांनी तिचा इंटरव्ह्यू घेण्यास सुरुवात केली असता काही युजर्सनी ती साध्वी नसून social media influencer Harsha Richhariya असल्याचं उघड केलं. हर्षा बऱ्याच काळापासून इंस्टाग्रामवर धार्मिक आणि आध्यात्मिक विषयांवर कंटेंट तयार करत असते. तसेच ती मेकअप आणि इतर शो होस्ट करण्याचे देखील व्हिडिओ पोस्ट करत असते. एक्स वर युजर्सनी हर्षाची पोलखोल केली. एका युजरने विचारले की दोन महिन्यांपूर्वी इव्हेंट होस्ट करणारी हर्षा अचानक साध्वी कशी काय झाली? दुसऱ्या एका युजरने तिचे इंस्टाग्राम अकाउंट टॅग करत तिला सनातन धर्माचा अपमान केल्याचा आरोप केला. हर्षाने तिच्या इंस्टाग्राम प्रोफाईलवर निरंजन आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर स्वामी श्री कैलाशनंद गिरीजी महाराज यांची शिष्य असल्याचं नमूद केलंय. तिच्या प्रोफाईलवर ती धार्मिक विषयांवर सामग्री तयार करत असल्याचं दिसतं. या सगळ्या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.